अध्यक्ष महोदय मी सर्वप्रथम आदरणीय मंत्री महोदयांचा आभार व्यक्त करतो की या अतिशय वाशिम जिल्ह्यासाठी महत्त्वाचा असलेल्या विषयाबद्दल सकारात्मक आहात उत्तर सुद्धा सकारात्मक आलेलं आहे आदरणीय अध्यक्ष महोदय वाशिम जिल्हा हा गोदावरी नदी आणि तापी नदीच्या रिजवर आहे छोटा जिल्हा आहे तरुण जिल्हा आहे आमची तहान मात्र मोठी आहे सहा तालुक्यांचा जिल्हा मंत्री महोदय आमचा आहे नदीजोड प्रकल्प हा महत्वाकांक्षी विदर्भासाठी जो प्रकल्प जाहीर झाला होता तर पहिल्या जी आर मध्ये पंधरा तालुके आणि सहा जिल्ह्यांचाच उल्लेख झाला होता पण आमच्या जिल्ह्याचे माजी मंत्री आदरणीय ठाकरे साहेब असतील स्वर्गाशी पाटणे साहेब असतील आणि मी आपल्या राज्याचे तत्कालीन जलसंपदा मंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे पाठपुरावा केला आणि त्यांनी आमच्या सगळ्यांच्या गोष्टीचं लक्ष जी माहिती घेतल्यानंतर आपल्या जो जी आर निघाला वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये त्यामध्ये फक्त दोनच मिनिटात मांडा मोत्वाचा विषय जिल्ह्याची तहान भागवणारा विषय आहे आणि मंत्री महोदय पॉझिटिव्ह आहेत फक्त थोडक्यात पण प्रस्तावना मांडू द्या जो त्यामध्ये उल्लेख झाला वीस ऑगस्टच्या जी आरमध्ये आदरणीय मंत्री महोदय त्यामध्ये वाशिम जिल्हा तसेच नळ गंगा ते पैनगंगा या गोष्टीचा उल्लेख त्यामध्ये झाला होता आणि सर्वेक्षणामध्ये समावेश करावा हा त्यामध्ये उल्लेख झाला होता मी आदरणीय मंत्री महोदयांना एवढंच विनंती करेल की या लक्ष्मीचे दोन भाग आहेत पहिला भाग आमचा वाशिम जिल्ह्याचा सहभाग नदीजोड प्रकल्पा मध्ये झाला असेल तर कोणते प्रकल्प हाती घेण्यात आलेले आहेत दुसरा महत्वाचा या लक्षवेधीचा भाग असा आहे की चाकातीर्थ प्रकल्प जो अतिशय महत्वाचा आहे मालेगाव शहराजवळचा प्रकल्प आहे एक महामार्गावरील पुलामुळे तो प्रकल्प आतापर्यंत पूर्ण होऊ शकला ना दोन हजार नऊ साली तो सुरुवात झाली होती पण तो पूल आता साहेब जवळपास पन्नास टक्के पूर्ण झाला आणि या उन्हाळ्यात तो मोटरेबल होऊन जाईल तर त्या प्रकल्पाचं सुद्धा काम पूर्ण जर झालं तर मालेगाव शहरात सुद्धा पाणी उपलब्ध होईल शेतकऱ्यांनासुद्धा जळका भाग असेल दवा भाग असेल पिवरा भाग असेल तिथे शेतकऱ्यांना सिंचनासाठी पाणी उपलब्ध होईल आणि तिसरा महत्त्वाचा उल्लेख या लक्षवेधीत जरी नसला तरी आपल्याला मागणी ही आहे मंत्री मोदय की आमच्या जिल्ह्याचं हक्काचं पाणी जे बुलढाणा जिल्ह्यातील पेंटाकळी धरण असेल किंवा पुराडी धरण असेल ते दरवर्षी सोडण्यात येतं तर यावर्षीसुद्धा शेतकऱ्यांना ते उपलब्ध होईल का आणि चौथा आणि शेवटचा प्रश्न या बाबतीत आपण अधिवेशन संपण्यापूर्वी मिटिंग आपल्या दालनात आणली असतो अध्यक्ष महोदय संबंधित सदस्य त्यांनी प्रस्तू केलेला आहे तुमच्या मतदारसंघासाठी अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे आणि आपल्याला माहिती आहे नळगंगा प्रकल्प आहे वैनगंगा गरिवड प्रकल्प या प्रकल्प अधिका पुढच्या तालुक्याचा समावेशात नव्हता आपण सगळ्या दिवसा वाटा तो जी आर निघाला त्यामुळे या ठिकाणी आपलाही तालुका या ठिकाणीचा समावेश करण्यात आला पाठी पाठीम दिल्या हा ठीक आहे पण आपण जे प्रश्न उपस्थित आता खरं वेळ कमी आहे खूप या ठिकाणी बोलता येईल पण आपण तो प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला आहे की लवकरात लवकर हा प्रकल्प मार्गी लागेल का पुलाच्या उंचीमुळे कारण हा प्रकल्प जर पूर्ण क्षमतेने आपण अडवला तर त्या ठिकाणी हा पूल पाण्याकरण तरी बंद पडेल म्हणून डब्ल्यू डीने त्या ठिकाणी शेल्डर काढलेला आहे पुलाचं काम सुरू आहे आता स्लॅब टाकायचा राहिलेला आहे तो स्लॅब टाकला मला वाटतं की आपलं काम लवकरात लवकर म्हणजे पीडब्ल्यू ची आपलं बोर्ण झालेलं आहे आणि हा प्रकल्प लवकरात लवकर मार्ग त्या ठिकाणी लागेल पुढे आपण प्रश्न आपला चार पाच असेल मिटिंग घ्यायची ना आणि मग कशाला वेळ तर अध्यक्ष महोदय मुंबईला गेल्यावर आम्ही लगेच या संदर्भामध्ये भेटतो आताच घेऊ उद्या या संदर्भामध्ये बैठक लावून घेतो सगळे अधिकारी इथेच आहेत आणि ते सगळे प्रश्न मार्गी लावतो